नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील महेदिया कब्रस्तान संरक्षण भिंतीलगत सुरू असलेले गटारीचे काम तात्काळ थांबवा, अन्यथा आंदोलन. महेदिया समाजाचा निवेदनाद्वारे इशारा. अतिक्रमण असलेल्या जागेवर कब्रस्तानची नोंद घेण्यास नगर परिषदेची टाळाटाळ.
परंडा नगर परिषदेने एक 8 दिवसापूर्वीपासून गटारीचं काम सुरू केलेलं आहे. ते लवकरात लवकर काम तातडीने थांबविण्यात यावं.
या बातमीचे प्रायोजक आहेत SK mobile accessories and repairing centre, Paranda. सर्व प्रकारच्या मोबाईलचे डिस्प्ले कॉम्बो व स्पेअर्स पार्टचे परंडा तालुक्यातील एकमेव होलसेल दुकान. मोबाईलला लागणाऱ्या सर्व वस्तू होलसेल दरात मिळतील व मोबाईल दुरुस्ती केली जाईल. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराष्ट्र बेकरी शेजारी, परंडा. संपर्क 9881767730. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील आगरकर गल्ली परिसरातील मेहदिया कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीलगत सुरू असलेले गटारीचे काम तात्काळ थांबविण्यात यावे व कब्रस्तानच्या जागेची नोंद करावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मेहदिया समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. दिनांक 28 जून रोजी तहसीलदार व नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मेहदिया कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीलगत सुरू असलेलं गटारीचं काम हे नियमबाह्य आहे, ते तात्काळ थांबविण्यात यावे. तसेच कब्रस्तान लगतचा रस्ता व जागा ही कब्रस्तानची आहे. BSNL कार्यालयाच्या वॉल कंपाऊंड व तालीमपर्यंत कब्रस्तानची जागा असून या जागेवर अतिक्रमण करण्यात आले आहे. सदरील जागेची मोजणी भूमी अभिलेख कार्यालयामार्फत करून हद्दी खुणा करण्यात आलेल्या आहे. या जागेवर कब्रस्तानची नोंद करण्याचे लेखी आदेश उपविभागीय अधिकारी भूम व जिल्हा नगर रचनाकार यांनी दिलेले आहे. वरिष्ठ अधिकारी यांचे लेखी आदेश असताना मुख्याधिकारी यांनी राजकीय दबावापोटी कब्रस्तानची नोंद लावलेली नाही. तसेच नगर परिषदने मनमानी पद्धतीने गटारीचे काम सुरू केले आहे. तरी कब्रस्तानच्या लगतचे गटारीचे काम तात्काळ थांबविण्यात यावे, अन्यथा नगर परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल व न्यायालयात दाद मागण्यात येईल, असा इशारा दिला आहे. यावेळी अब्दुल करीम हावरे, सुलेमान लुकडे, इरफान हन्नुरे, सलीम करपुडे, मैनुद्दीन दामटे, खाजाभाई लांडगे, मुख्तार हावरे, हुसेन हन्नुरे, सादिक मोमीन, अब्दुल करीम हन्नुरे, हुसेन तुटके आदी मेहदिया समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंडा शहर महदविया दायरा कब्रस्तान पूर्वेच्या बाजूला परंडा नगर परिषदेने एक 8 दिवसापूर्वीपासून गटारीचं काम सुरू केलेलं आहे. त्या गटारीचं काम निव्वळ नियमबाह्य झालेलं आहे, कारण की ती जागा विवादित आहे. विवादित म्हणजे ते जागे नियमाने महदविया दायरा कब्रस्तानची जागा असल्याने ते विषय अजून नगर परिषद कार्यालयात पेंडिंग आहे, कारण की त्याच्यावर कब्रस्तानची नोंद होणे अजून बाकी असताना देखील नियमबाह्य पद्धतीने नगर परिषदेने त्याच्यावर गटारीचं बांधकाम सुरू केलेलं आहे आणि सर्व समाजाची मने या कारणाने दुखावलेली आहे. त्यामुळे आमची माननीय नगर परिषद, माननीय तहसीलदार आणि माननीय डेप्टी कलेक्टर भूम यांच्याकडे निवेदन करतोय आम्ही आणि लवकरात लवकर काम तातडीने थांबविण्यात यावं.